आपलं नाणं एकदम खणखणीत वाजतंय, इंटरव्ह्यू एकदम टॉप, एकदम कडक. हा कडक डायलॉग चित्रपटातील जरी असला तरी खऱ्या आयुष्यात अक्षरशः अभिनयाच्या बाबतीत ज्यांचं नाणं खणखणीत आहे असे आपल्या सर्वांचे लाडके आणि आवडते अभिनेते सुबोध भावे सर.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार सर. सर, तुमची नवीन सिरियल येते तू भेटशी नव्याने, पण तुमची सुरुवात थिएटरमधून झाली, नाटक, मग सिरियल आणि मग सिनेमा, तर हा एकंदर प्रवास कसा होता तुमचा?
हम्म. फारच इंटरेस्टिंग आहे, कारण काहीही येत नसताना नाटकाशी जोडला गेलो आणि हळूहळू त्या कलाकाराला नाटकाने घडवलं. पहिल्यांदा बॅकस्टेज करायला शिकवलं. आधी कलाकारापेक्षा सुद्धा पडद्यामागच्या कलाकारांचं महत्त्व पटवून देण्यासाठी आधी माझ्याकडनं बॅकस्टेज करून घेतलं, लाईट्स ऑपरेट करून घेतले, म्युझिक ऑपरेट करून घेतले, सेट लावायला शिकलो, नाटक नाटकाची रंगमंच झाडायला शिकलो, कपडेपट सांभाळायला शिकलो. तेव्हा अभिनय येतही नव्हता आणि कोणी नाटकात घेतही नव्हतं किंवा घेतलेल्या नाटकातनं काढण्यात पण आलं होतं. आणि या सगळ्या गोष्टीतनं त्या नाटकाने मला इतकं स्वतःशी जोडून घेतलं की त्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की आता ह्याच्यापेक्षा दुसरीकडे कुठेही मी काम नाही करू शकत किंवा मी जगू शकत नाही. मग हळूहळू हे सगळं केल्यानंतर त्याचं महत्त्व कळल्यानंतर मग त्याने मला एक एका नाटकात छोटंसं काम दिलं. मग त्या कामातनं अभिनयाची आवड वाढली, मग अजून छोटंसं काम, मग ते करत करत अजून एक मोठं काम, आणि मग तो अभिनय माझ्यापर्यंत येण्याचा प्रवास सुरू झाला. आणि मला असं वाटतं तो अजून चालूच आहे. मी असं समजत नाही की तो पूर्णपणे माझ्याकडे आलाय. ती अभिनय समजून घेण्याची, शिकण्याची, एखादी व्यक्तिरेखा साकार करण्याची जी पद्धत आहे किंवा ती आत्मसात करून एखादी व्यक्तिरेखा सादर करण्यातली जी गंमत आहे, तर ती प्रत्येक व्यक्तिरेखेने येते, पण तरी असं वाटतं की काहीतरी राहत आहे. मग ती राहिलेली गोष्ट आपण पुढच्या व्यक्तिरेखेत पूर्ण करायचा प्रयत्न करतो, तरी असं वाटतं की काहीतरी राहत आहे. त्यामुळे कला ही गोष्ट अशी आहे की जी कधीच तुला पूर्णपणाने येऊ शकत नाही. ती शोधण्याचा प्रवास चालू असतो आणि तीच त्यातली गंमत आहे. म्हणून तर मला असं वाटतं की इतकं काम केल्यानंतर सुद्धा तो कंटाळा आलेला नाही आहे. तितकाच उत्साह या मालिकेबद्दल पण आहे, कारण नवीन मालिका येते, नवीन व्यक्तिरेखा आहे, त्यामुळे त्याचाही तितकाच उत्साह आहे.
सर, नाटकातील एखादा अनुभव किंवा प्रसंग कोणता?
खूप काही आहे. मला असं वाटतं की कुठल्याही प्रसंगात काम कसं करावं याचं शिक्षण नाटकाने. म्हणजे आपण जेव्हा प्रायोगिक नाटक करायचो किंवा अगदी व्यावसायिक नाटक करायला लागल्यानंतर सुद्धा गरजेचं नसतं की आपण प्रत्येक वेळेस एका चांगल्या रंगमंदिरात त्याचा प्रयोग करू. गरजेचं नसतं की आपल्याला दरवेळेस बालगंधर्वासारखं किंवा मुंबईतल्या एखाद्या सुसज्ज नाट्यगृहासारखं नाट्यगृह आपल्या वाट्याला येईल. जेव्हा गावोगावी आम्ही प्रयोग करायचो नाटकाच्या निमित्ताने, तेव्हा बऱ्याच वेळा खाली पिंप असायची, त्या पिंपांवरती लाकडाच्या फळ्या टाकून स्टेज बांधलेलं असायचं आणि आपल्या नेहमीच्या नाट्यगृहातल्या रंगमंदिरापेक्षा सुद्धा ते जवळपास वन फोर्थ म्हणजे पावपट असायचं. तर त्याच्यात तुम्हाला त्याची साऊंड सिस्टीम नीट नसायची, एकच माईक असायचा. आणि अशा याच्यात पण तुम्हाला नाटकाचा प्रयोग तितक्याच उत्तम पद्धतीने सादर करायचा आहे आणि तुम्हाला त्याचा परिणाम पण तितकाच चांगल्या पद्धतीने लोकांना घेऊन द्यायचा आहे. तर मला असं वाटतं की हे जे कुठल्याही परिस्थितीत आपलं काम नेमकेपणाने, प्रामाणिकपणाने शंभर टक्के करण्याची जी ऊर्जा, जी शक्ती नाटकाने दिली ना, त्यासाठी मला असं वाटतं की त्या नटराजाला आणि रंगमंचाला हजार वेळा वंदन केलं तरी कमी पडेल, कारण त्यांनी त्यांनीच तो कलाकार घडवलाय, तोच अजून तो कलाकार घडवतोय.
हम्म.
त्यामुळे एक अनुभव असं नाही सांगता येणार. मला असं वाटतं की नाटक करण्यातला प्रत्येक प्रयोगच हा एक अनुभव असतो, कारण प्रत्येक प्रयोग वेगळा आहे, प्रत्येक प्रेक्षक वेगळा आहे, प्रत्येक रंगमंदिर वेगळं आहे, त्या वेळेची प्रयोग करण्याच्या आधीची आपली भूमिका वेगळी आहे.
बरोबर.
कधी आपण आजारी असतो, कधी घरात काही एखादी दुःखद गोष्ट घडलेली असते, कधी आपल्या मुलाचा जन्म होणार असतो, बायको हॉस्पिटलमध्ये असते आणि ती उत्सुकता असते.
हम्म.
त्यामुळे अशा अनेक गोष्टी आपल्या डोक्यात असतात जेव्हा आपण नाटकाचा प्रयोग करत असतो. त्यामुळे प्रत्येक प्रयोगाला आपली सुद्धा मनोभूमिका वेगळी असते, आपण सुद्धा वेगळ्या भावना विश्वातनं प्रवास करत असतो आणि नाटकाचा प्रयोग करत असतो. त्यामुळे प्रत्येक प्रयोगाचा अनुभव वेगळा आहे.
सर, तुम्ही दादा कोंडके, अशोक सर, लक्ष्मीकांत सर ते सचिन आणि महेश सरांपर्यंत सर्वांचे सिनेमे पाहिले. त्यातला तुम्हाला आवडलेला नेमका सिनेमा कोणता?
अरे, हे सगळेच थोर कलावंत आहेत. दादा कोंडक्यांचं तर मला कळायला लागल्यापासून मी जवळपास सगळे सिनेमे पाहिलेत. मला भयंकर आवडतात दादा. आणि मला असं वाटतं इतकं निखळ मनोरंजन करणारा एक मोठा कलाकार आज आपल्यात नाही आहे. ज्यांना ज्यांना साहित्याची जाण होती, ज्यांना विनोदाची जाण होती, ज्यांना सर्वसामान्य माणसाला काय आवडतं त्याची नेमकी जाण होती, ज्यांना संगीताची जाण होती, ज्यांना लोकसंगीताची जाण होती, ज्यांना शब्दांची जाण होती, ज्यांना सुरांची जाण होती, मला असं वाटतं की इतका मोठा कलावंत आज नाही आहेत आपल्यात. आणि सचिनजी असतील, अशोक सराफ सर असतील, लक्ष्मीकांत बेर्डे सर असतील, मला कधी यांच्याबरोबर, लक्ष्मीकांत सरांबरोबर काम करण्याचा योग नाही आला, कारण दुर्दैवाने त्यांचं खूप लवकर निधन झालं. मी काम करायला सुरुवात केली आणि काही वर्षात सर गेले, पण त्यांचं काम बघितलंय, नाटकात त्यांचं काम बघितलंय, सिनेमात तर अर्थात बघितलंय, पण नाटक बघितलंय. आणि म्हणजे एक निरागस विनोद होता त्यांचा, खळखळता विनोद होता. आणि किती वेळा लक्ष्मीकांत सरांचं काम बघितलं तरी कायम अजूनही तितकंच आनंद त्यांचं काम देतं. आणि अशोक सराफ, सचिनजी हे त्यांचं त्यांचं एक विद्यापीठ आहे आता. प्रत्येकाचा एक इतका दांडगा अनुभव आहे या क्षेत्रातला. सचिनजी तर निर्माते पण आहेत, दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, संगीतकार आहेत, नृत्य दिग्दर्शक आहेत, काय असं आहे की जे त्यांच्यात नाही आहे. त्यामुळे या दोघांबरोबर मी काम केलं आहे. माझं भाग्य आहे की मी बऱ्यापैकी कामं सचिनजींबरोबर केलेत आणि अशोक सराफ यांच्याबरोबर केलेत. त्यामुळे ही प्रत्येकजण एक एक स्वतंत्र विद्यापीठ आहे.
सर, हल्लीचे जे इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा आपण जे म्हणतो रील स्टार, त्यांना अगदी खूप सहज काम मिळतंय. पूर्वी मोठमोठ्या रांगा असायच्या ऑडिशनसाठी, तर तुम्ही याकडे कसं पाहताय? आणि खरंच तीस सेकंदात अभिनय दाखवता येऊ शकतो का?
मला असं वाटतं की त्यांना दोष देण्यात अर्थ नाही आहे. हा बदलत्या काळाचा महिमा आहे आणि जसं काळ बदलत जाणार आहे तशा आपल्या समोर अजून खूप गोष्टी येत जाणार आहेत. आणि त्यांना काम जरी मिळत असेल तरी मला असं वाटतं की काम कोणाला मिळतं, उद्या एखाद्या एखाद्या कलाकाराचे वडील निर्माते आहेत म्हणून त्याला लवकर काम मिळतं. त्यामुळे काम कोणाला काम कसं मिळतं ह्यापेक्षा सुद्धा तो काम ते कसं करतो आणि तो टिकून कसं ठेवतो हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. इन्फ्लुएन्सरला काम मिळत असेल तर त्याच्या विरोधात मी नाही आहे, पण तो काम कसं करतोय, हा म्हणजे तो इन्फ्लुएन्सरमुळे काम त्याला मिळालंय याच्याविषयी मला वाईट नाही वाटणार, पण ते काम मिळून जर त्यांनी वाईट काम केलं ना तर मला वाईट वाटेल.
हम्म. तर माहित.
त्यामुळे त्याला जर चान्स मिळाला आणि त्यांनी जर उत्तम काम केलं ना तर आनंदच होईल मला. मला असं वाटतं कुठल्याही कलाकाराने उत्तम काम केलं ना तर त्याचा आनंद होतो.
बरोबर.
मग तो गायक असो, संगीतकार असो, असं वाटतं की यार तू करत राहा, मी बघत राहतो, असं वाटलं पाहिजे. मग तो कसंही तुला काम मिळव.
सर, तुम्ही बालगंधर्व ही व्यक्तिरेखा खूप सुंदर प्रकारे साकारलीत. म्हणजे जसं गंधर्वांनी लोकांच्या मनावर राज्य केलं तेवढंच तुमच्या व्यक्तिरेखेने सुद्धा केलं. तर तुम्ही तेव्हा त्यांचा रोल साकारत होते, तो अनुभव कसा होता तुमचा?
बालगंधर्वांविषयीचं अपार प्रेम, प्रचंड आदर आणि एक शल्य की ते असताना मी जन्माला नाही, त्यांना प्रत्यक्ष पाहू नाही शकले. कदाचित पाहिलं असतं तर मी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं असतं, जे मी करू नाही शकलो. तर ती खंत जी राहिली ती मला असं वाटतं की त्या भूमिकेतनं मी पूर्ण केली. मी त्यांची भूमिका करून कुठेतरी मी त्यांना स्पर्श केला, मी त्यांच्या पायाला हात लावला, त्यांच्या चरणांवर माझं डोकं ठेवलं, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि माझ्याकडनं आणि माझ्या संपूर्ण टीमकडनं बालगंधर्व आणि त्यांचे सगळे समकालीन कलावंत ज्यांच्यामुळे ही मराठी रंगभूमी घडली, सर्वदूर पोहोचली, त्या सगळ्यांना आम्ही वाहिलेली आदरांजली आहे.
आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर हा सिनेमा तुम्ही केलात आणि ते स्वतः एक रंगकर्मी होते, तर तुम्ही जेव्हा त्यांचा रोल साकारला तेव्हा तुमच्या मनात नेमक्या काय भावना होत्या? कारण सर्वांना माहिती आहे की तुम्ही देखील एक रंगकर्मीच आहात.
नाही, आनंद होता. एकतर मी अगेन काशीनाथ घाणेकर सरांना मी पाहिलं नाही, कारण ते गेले तेव्हा मी चौथीत होतो, त्यामुळे त्यांचं नाटक नाही पाहू शकलो. पण जे काय ऐकलं ते मी अभिजितकडनं ऐकलं आणि मला असं वाटतं की ज्यांनी मराठी रंगभूमी खऱ्या अर्थाने गाजवली किंवा त्याला प्रेक्षक वर्ग मिळवून दिला आणि सातत्याने आपलं सगळं आयुष्य नाटकातलं हाऊसफुल नाटकांनी घालवलं, तर काय वेळ त्या माणसाचा असेल आणि काय लोक त्याच्या प्रेमात असतील. आणि असं प्रेम मी कधी अनुभवलं नाही, असा वेडेपणा मी माझ्या कामाच्या बाबतीत कधी अनुभवला नाही, माझं कुठलंही नाटक कधी हाऊसफुल झालं नाही. त्यामुळे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं की अशा एका माणसाच्या माझी भूमिका करायची होती ज्याचं प्रत्येक नाटक हाऊसफुल होतं आणि माझं आजपर्यंत एकही नाटक हाऊसफुल नाही झालं. तर हा विरोधाभासच होता जो मला त्यांचं भूमिका करायला कारणीभूत होता. आणि त्यांना समजून घेणं, त्यांना त्यांना सांभाळणं हे फार अवघड गोष्ट आहे, कारण ते एक बंडखोर होते.
व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन काम करणारे नट होते, त्यामुळे त्यांना सांभाळणे ही फार सोपी गोष्ट नाही आहे. पण मला असं वाटतं आमचे दिग्दर्शक अभिजित देशपांडे यांनी माझ्याकडनं करून घेतलं म्हणून मी ते केलं.
लोकमान्य एक युगपुरुष असेल किंवा बालगंधर्व, कट्यार काळजात घुसली, विजेता, वाळवी आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर आणि आता अलीकडेच आलेला अलीबाबा आणि चाळीशीतले चोर यासारखे अनेक सिनेमे तुम्ही केलेत. तसे तर सर्वच अप्रतिम आहेत, पण तुम्हाला खूप जास्त आवडणारा सिनेमा कोणता?
तू ज्याच्यात नाव नाही घेतलंस तो आम्ही असू लाडके नावाचा माझा सिनेमा आहे, तो माझा सगळ्यात लाडका सिनेमा.
अच्छा. सर, तुम्ही हर हर महादेव या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली, तर तुमच्या नजरेतून जेव्हा तुम्ही महाराजांची भूमिका साकारली तो अनुभव कसा होता?
विलक्षण होता. आपण त्यांना काय म्हणूया, अलौकिक पुरुष होते ते. आपण त्यांना देवाच्या जागी मानतो, पण देवाच्या जागी मानून मानून त्यांचा आपण माणूसपण आणि त्याच्यातली ताकद कमी करतो. कारण माणूस म्हणून त्यांनी जो पन्नास वर्ष झगडा दिलाय तो कोणाच्या कल्पनेत त्यांनी इतका मोठा झगडा दिलाय. एक स्वप्न त्यांच्या आईने त्यांना दाखवलं आणि त्यांनी प्रत्यक्षात आणून दाखवलं, त्यांनी स्वराज्याची स्थापना केली.
हम्म.
आज जर ते नसते तर आपण अजूनही गुलामगिरीतच कदाचित राहिलो असतो. पण त्यांनी एक स्वराज्याचं स्वप्न दाखवलं आणि एक मोठं स्वप्न साकार करून दाखवलं. आपल्या जवळच्या सवंगड्यांना बरोबर घेऊन त्यांनी ते स्वप्न साकार केलं. रामराज्य तर कोणी पाहिलं नाही, पण रामराज्य काय असेल याची कल्पना महाराजांनी त्या काळातल्या सगळ्यांना दिली. आणि मला असं वाटतं की आपलं भाग्य आहे की त्यांचा जन्म ज्या भूमीत झाला त्या भूमीत आपला जन्म झाला. लहानपणी कदाचित शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये किंवा ऑफ पिरियडमध्ये त्यांचे वाक्य खाकी चड्डी आणि पांढऱ्या शर्टमध्ये म्हटले असतील, पण प्रत्यक्ष त्यांचा वेश घालून ती भूमिका साकार करण्याचं भाग्य मिळालं. मला असं वाटतं की आशीर्वाद महाराजांचा, अजून काय म्हणू,
हो, खरंच. सर, अभिनय की डिरेक्शन?
डिरेक्शन आणि अभिनय. <laughs>
जे आज अभिनय क्षेत्रात येऊ पाहतायत असे बरेच कलाकार असतील किंवा आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
काही नाही, मनापासून काम करा एवढंच, बाकी काही नाही. कामात खोटेपण आणू नका.
हम्म. आत्ताच एक नवीन सिरियल आली आहे, तू भेटशी नव्याने, पण अपकमिंग प्रोजेक्ट काय असेल का?
खूप आहेत. ही सिरियल त्यातली एक आहे. मानापमान सिनेमा आहे जो मी दिग्दर्शित केला आहे, काम केलं, तो आता दिवाळीत रिलीज होईल. महेश मांजरेकर सरांचा एक चित्रपट आहे जो रिलीज होईल. आनंद गोखले यांचा एक चित्रपट आहे. एक हिंदी वेब मालिका आहे, एक मराठी वेब मालिका आहे. खूप आहेत आता, जे जेव्हा येतील तेव्हा येतील.
खूप आहे. सर, जाता जाता एक आमच्या ऐकतायनाच्या प्रेक्षकांसाठी एक रिक्वेस्ट करावीशी वाटते. जसं की तुम्ही कट्यार काळजात घुसली या चित्रपटामध्ये गायकाची भूमिका साकारली, पण रिअल लाईफमध्ये सुबोध भावे गातात का?
नाही, मला आलं असतं तर नक्की आवडलं असतं गायला. गाणं खूप आवडतं पण येत नाही.
अच्छा सर, खूप खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you thank you thank you thank you thank you.
तुमची सिरियल रिलीज होते. धन्यवाद.